नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, जेवणाची रंगत वाढवणारी आणि तोंडी लावण्यासाठी म्हणाल तर अशी ही हिरवीगार कोथिंबीरची चटणी तुम्ही नक्कीच बनवू शकता. खायला देखील अप्रतिम लागते आणि थंडगारही आहे. त्यासाठी इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भरपूर अशी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेणार आहोत. त्यानंतर इथं घेऊया चार ते पाच हिरव्या मिरच्या. त्यानंतर आपण घेऊया पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे. त्यानंतर इथं मूठभर कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर घेऊया चटणी वाटण्यासाठी आपण पाण्याचा वापर न करता इथं मी पोहे खाण्याचे चार चमचे दही घेणार आहे. दह्याने चटणीची चव अप्रतिम लागते, सोबतच चटणीला रंग देखील छान असा येतो, हिरवागार येतो. त्यानंतर इथं बघा मी चार ते पाच चमचे दही घेतलं. आता टाकूया चवीनुसार ह्याच्यामध्ये बारीक मीठ. मीठ टाकल्यानंतर मिक्सरला आपण हे मिश्रण बारीक करून घेऊया, चटणी बारीक करून घेऊया. तर बघू शकता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असा चटणीला रंग देखील आलेला आहे. इथं ही आपली ही कोथिंबीरची चटणी झटपट अशी तयार झालेली आहे. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल ना तर अतिउत्तम, तुम्ही त्याच्यावरती देखील अशी ही चटणी नक्कीच बनवू शकता, कारण चटणी पाटा वरवंट्यात देखील छान लागते. पण मी इथं ऑप्शन म्हणून मिक्सरचा वापर केलेला आहे. मस्त अशी तोंडी लावण्यासाठी आपली कोथिंबीरची चटणी इथं तयार आहे. दुसरी चटणीची रेसिपी पाहूया. इथं दुसरी आपण बघणार आहोत म्हणजेच कैरीची चटणी. आंबट तिखट अशी कैरीची चटणी कशी बनवायची, चवदार, जेवणाची रंगत वाढवणारी आणि तोंडी लावण्यासाठी म्हणाल दोन ते तीन दिवस टिकणारी अशी ही कैरीची चटणी कशी बनवायची, लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी अगदी छोट्या आकाराच्या ताज्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता कैऱ्यांची देठाची बाजू काढून टाकायची आहे आणि त्यानंतर कैरीच्या अशा बारीक छोट्याशा फाका करून घ्यायच्या आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छोट्या छोट्याशा फाका करून घेतल्या की मिक्सरला लवकरच बारीक होतात. त्यानंतर इथं बघा मी साहित्य सांगते. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, इथं मी तिखट मिरच्या कमी आहेत त्यामुळे हिरव्या मिरच्या एक पंधरा ते वीस घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात आधी आपण कैरीचे जे तुकडे केलेले आहेत ना ते बारीक करून घेऊया. त्यानंतर इथं एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे.
त्यानंतर इथं पंधरा ते वीस आपण ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि पाणी टाकूया. आता चटणीची चव वाढवण्यासाठी एक चमचा साखर घेतलेली आहे आणि पाणी टाकून आपण ही चटणी मिक्सरला बारीक करून घेऊया. बघू शकता मस्त अशी आपली ही कैरीची चटणी तयार आहे. आता आपण ह्या च चटणीला तडका देणार आहोत. त्यासाठी तर तडका पॅनमध्ये कडकडीत असं तेल गरम केलं, थोडीशी मोहरी टाकलेली आहे, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि चार ते पाच इथं तडका मिरची टाकलेली आहे. त्यानंतर इथं बघू शकता हा तडका आपण ह्या चटणीवरती टाकलेला आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये मी मीठ देखील घेतलेलं आहे. मंडळी इथं आपण ह्या चटणीला तडका दिलेला आहे, म्हणजेच फोडणी दिलेली आहे. जर तुम्हाला फोडणी द्यायची नसेल तर तुम्ही नाही दिली तरीही चालेल, पण इथं जर फोडणी दिली तर चटणीची चव दुप्पट होते, खाण्यासाठी अप्रतिम लागते. तर बघू शकता मंडळी अशी ही दोन ते चार दिवस टिकणारी इथं आपली ही कैरीची चटणी देखील तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी फ्रीजरमध्ये ठेवली तर अगदी सात ते आठ दिवस टिकते. सोबतच तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये खाण्यासाठी नक्कीच घेऊ शकता किंवा टिफिन बॉक्सला म्हणा किंवा इडली डोसा यासोबत देखील बनवू शकता किंवा आप्पे बनवले त्यासोबत देखील खाण्यासाठी नक्कीच बनवू शकता. तर मंडळी तुम्हाला आजच्या ह्या दोन्ही चटणींची रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळायला विसरू नका. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.